कुणाच्या तरी मड्यावर टाक आणि जाताना सगळं देऊन पुन्हा रामराम करत जातो. राम नाम. काय जीवनातले वाईट ऐकू नये, शिव्या ऐकू नयेत, त्याच्यातले त्याच्यात पुन्हा सांगतो कुणाची चाडी ऐकू नये, याच्या पुढे जाऊन सांगतो पापी चरित्र ऐकू नये. कानातून हृदयात गेलं ना सगळी यंत्रणा बर्बाद होते. चांगले वारकरी चालले तो, चालता चालता एक वाईट माणूस येतो आणि त्याच्या कानात सांगतो समोरचा टाळकरी ना चांगला नाहीये, बस झालं. अख्खं आंधळा पांगळा जातो, याचं लक्ष तिथंच नाही कळालं. एक माणूस आला, चुकीचं कानात टाकलं, तासभर परमार्थ, आणि पुन्हा लक्ष देवाकडे अभंगाकडे न जाता चुकीच्याकडे गेलं. कोणी गेलं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कान भरोनिया, म्हणजे दुसरं ऐकायची जागा नसली पाहिजे, इतकं कानात ज्ञानेश्वरी भरली पाहिजे. जो आपल्या आनंदाला आडवा येतो तो नकोच. तो मान असेल, धन असेल, त्याच्याही पुढे जाऊन सांगतो ज्ञान असेल. आपलं जर बुद्धी खराब करत असेल ना ते ऐकूच नका. एखादा तरी दिवस तुम्ही स्वतःला विसरून बघा, तो दिवस तुमचा आनंदाचा, तो एक दिवस जगलेला असेल. बाकी सगळे आठवणीचे दिवस आहेत, सगळे दुःखाचे दिवस आहेत. स्त्रियांचं तर काय दुर्भाग्य असेल काय माहिती, जुनं काही विसरतच नाहीत बिचाऱ्या, त्याचा त्रास त्यांना होतो. माझा ऐका, नाही जर तुम्ही विसरल्यात एखादी गोष्ट, त्याचा त्रास तुम्हाला होतो. विसरण्यात आनंद आहे. पुन्हा सांग, विसरण्यात आनंद आहे आणि विसरण्यासाठी परमार्थ आहे. तेने माझ्या मनात बोध केला आणि विसरलो. नाही ज्ञान लक्षात राहिलं तरी चालेल, पण विसरणं लक्षात राहिलं पाहिजे. आपल्यात चांगलं काय हे दुसऱ्याला कळालं तर बरोबर दुसरा आपला वापर करून घेतो, आपण दुसऱ्याचे गुलाम होतो. तिला कळालं ना, त्या स्त्रीला आयुष्यात कोणाला घाबरायची गरज नाही. जसं एखाद्या स्त्रीला वाटतं की नवरा हा ताब्यात असावा, घर घरात लक्ष देणारा असावा, तसंच परमार्थ आहे. तक्रार करू नका, हे ऐकत नाही, ते ऐकत नाही, तो काय बोलत नाही, हे सगळे छोट्या गोष्टी आहेत. आणि हा एक संसाराचा नियम आहे, जो अत्यंत रागवू शकतो तोच अत्यंत प्रेम करू शकतो. ज्याची रागवण्याची कॅपॅसिटी नाही तो प्रेम पण नाही, सगळं ऍडजस्ट. मला असलं गणपती काय कामाचं आहे? ज्या कृष्णाचं चरित्र आपण ऐकतो तो एक मिनिट शांत नव्हता म्हणून तो जगद्गुरु झाला. आणि जे पोरग शांत आहे ना ते कायम शांतच आहेत. मोठ्यापणामध्ये त्याला आई जागा करते, बायको जागा करते, पोरं जागा करतो, शेवटी तो झोपतो पण जागा होत नाही.
नियम असा आहे की कर्तृत्व पाहिजे, क्रोध पाहिजे. हे जे लोक म्हणतात ना हे क्रोध नसला पाहिजे, ते खरंच क्रोधी नाही येते. विठाला विठाला. क्रोध एनर्जी आहे, ताकद आहे. कोणतंही काम करायचं असेल ना, क्रोधाला योग्य दिशा पाहिजे, तर मग तुमच्या जीवनामध्ये बदलतो. कोणत्याही मोठ्या माणसाचे चरित्र ऐका, तो समाजावर रागवत नसेल, रागवताना दिसत नसेल, पण राग असल्याशिवाय मोठं होणार नाही तो. हे लक्षात ठेवा. कुठेतरी धर्माचा इतिहास या भूमीने रचलेला आहे, शिवाजी महाराजांनी रचलेला आहे त्या जागेमध्ये. तुम्ही भाग्यवान आहेत, त्यांच्या नावाच्या जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही वागताय. फार मोठं भाग्य आहे महाराज. संपूर्ण पृथ्वी ज्यांचं नाव घेते त्यांच्या सानिध्यामध्ये तुमचं वास्तव्य आहे. आणि त्यात पुन्हा तुमच्या गावातला हिरा विवेक महाराज शास्त्री आमच्या भगवानगडाच्या कोंदणामध्ये तुम्ही दिलाय, हे तुमचे उपकार आहेत. ज्याचा वापर तुम्ही करायला पाहिजे त्याचा वापर आम्ही करतोय, तरी तुम्ही टाळ्या वाजवताय. विठाला विठाला. खूप चांगले, अं, लहानपणीपासून संस्कार फार चांगले आहेत. ते काय योग आहे.